नमस्कार, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरचीचा झणझणीत ठेचा. ठेचा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 15 ते 20 पानं कढीपत्त्याची, 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या, मीठ, मीडियम साईज कांदा, 200 ग्राम मिरची, कोथिंबीर आणि 1 टीस्पून जिरे. ठेचा बनवण्यासाठी आपण पॅनमध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि कांदा परतून घेणार आहोत. तेल आपण 2 टीस्पून घेणार आहोत. तुमच्या ठेच्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही तेल वाढवूही शकता आणि कमीही करू शकता, पण ठेच्यामध्ये तेल जास्तच लागतं. आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालेलं आहे. कांदा मस्त परतून घ्यायचा आहे. असं लालसर झाला की कांदा, मग ठेच्याला छान चव येते. हे बघा, कांदा मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा असा ब्राऊनच करायचा आहे, जास्त लालही नाही, जास्त जाळायचा पण नाही आहे, नाही तर त्याच्याने जळकट टेस्ट येते. हे बघा, आपला कांदा थोडासा ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. कांदा परतण्यासाठी 8 ते 10 मिनटं लागतात, ज्याच्याने कांदा एकदम छान परतला जातो. हे बघा, कांदा फुल लाल होत आहे. कांदा मस्त परतला गेलेला आहे. आता आपण त्याच्यात जिरे टाकणार आहोत. 1 टीस्पून जिरे आहेत हे, ते पण मस्त परतून घ्यायचे आहेत. जिरे मस्त परतले नाही तरी ठेच्याची टेस्ट बदलू शकते. त्यात आपण कढीपत्त्याचे पानं टाकणार आहोत, तेही चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण मिरची आणि लसणाची जी पेस्ट तयार केलेली आहे, जे दळून घेतलेलं आहे, ते मिश्रणसुद्धा आपण त्याच्यात टाकणार आहोत आणि तेही चांगलं परतून घेणार आहोत. कांदा टाकल्यामुळे ठेच्याची चव अजूनच वाढते, ठेचा जास्त तिखटही होत नाही. आणि हा ठेचा आपण कशासोबतही खाऊ शकतो, बाजरीची भाकर असो वा काहीही असो, त्याच्यासोबत खाल्लं तरी याची टेस्ट वाढते. ठेचा मस्त परतून घ्यायचा आहे. हे बघा, ठेचा मस्त परतलेला आहे. त्यात आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, 1 चम्मचभर. थोडंसंच मीठ टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली आहे ही कोथिंबीर.
हे बघा, ठेचा मस्त परतला गेला आहे. आता याच्यात आपण हळद टाकूया, हाफ टीस्पून आहे, आणि मस्त परतून घ्यायचं आहे. हळद पूर्ण त्याच्यात मिक्स झाली पाहिजे. हे बघा, आपला ठेचा मस्तपैकी रेडी झालेला आहे. आता तुम्ही हे कशासोबतही खाऊ शकता, बाजरीची भाकर असो वा काही पण, तुम्ही त्यासोबत खाल्लं की तुमचं पोट भरेल म्हणजे भरेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी निशाज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओची फर्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.